श्रावण महिना म्हणजे भक्तीचा महासागर. हा महिना म्हणजे शिवभक्तांसाठी पर्वणी. या महिन्यात पूजा, व्रत, जप, अनुष्ठान यांची रेलचेल. श्रावण महिन्यात कोणकोणती पूजा केली जाते आणि का? श्रावण महिन्यातील महत्त्वाची पूजा व व्रते. शिवपूजन. भगवान शंकराचा आवडता महिना म्हणजे श्रावण. प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर जल, बेलपत्र, दूध, शंकराला प्रिय वस्तूंनी अभिषेक केला जातो. काय करायचं? उपवास, फलाहार, एक वेळ जेवण, ओम नमः शिवायचा जप, बेलपत्र, दूध, मध, दही याने अभिषेक, शिवकथेचे वाचन. मंगळागौर व्रत कोणासाठी? विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सौभाग्य टिकवण्यासाठी. काय करतात? देवीची पूजा, फुलांची आरास, मंगळागौरीची गाणी, फेर, खेळ, फळ, गोडधोड नैवेद्य. नागपंचमीची पूजा. महत्त्व: नागदेवाची पूजा करून आपत्ती टाळण्यासाठी. काय करतात? नागदेवतेला दूध, फूल, हळद, कुंकू वाहतात. नागोबाच्या प्रतिमेची पूजा करतात. काही ठिकाणी दही, पोहे, पुरणपोळी यांचा नैवेद्य देतात. हरतालिकेची तृतीया पूजन. स्त्रियांसाठी खास व्रत. उद्देश: पार्वतीने शिवलिंग प्राप्त केला त्या आठवणीने सौभाग्यवती व्रत करतात. काय करतात? उपवास, गौरी शंकर मूर्तीची स्थापना, कथा वाचन आणि हरतालिका स्तोत्र. श्रावण शनिवारी शनिपूजा. उद्देश: शनिदोष दूर करण्यासाठी. काय करतात? शनी मंदिरात जाऊन तेल अभिषेक, काळा वस्त्र, तिलदान, काळ्या उडदाचे नैवेद्य. दत्तात्रय व उपासना. गुरुवारचे व्रत. महत्त्व: गुरुग्रह व दत्तगुरूंची कृपा मिळवण्यासाठी. काय करतात? दत्तगुरूंची मूर्तीपूजन, श्री गुरुदेव दत्त जप. इतर खास गोष्टी श्रावणात केल्या जातात. तुळशीपूजन रोज संध्याकाळी करणे शुभ मानले जाते. गुरुचरित्र वाचन. हा काळ गुरु उपासनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. महामृत्युंजय मंत्र जप रोग अपशकुन टाळण्यासाठी केले जाते. गंगाजल व बेलपत्र अर्पण शिवलिंगावर अत्यंत शुभ मानले जाते. श्रावण महिन्यात शक्यतो मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण यापासून दूर राहणं योग्य मानलं जातं. सत्वगुणी आहार व संयम ठेवणे अधिक पुण्यकारक असते. ओम नमः शिवाय.